संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी गणपतीचा उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जात आहे. याचेच एक उदाहरण पाहिले तर पंढरपूर तालुक्यातील देगाव येथील घाडगे कुटुंबियांनी साकारला आहे मराठा आरक्षणाचा देखावा. आपण पाहू शकता, चलो मुंबई, एकच मिशन मराठा आरक्षण, तसेच इतरही काही लिहिलेले पोस्टर आपण पाहू शकता. हा देखावा आहे तो पंढरपूर तालुक्यातील देगाव येथील घाडगे कुटुंबियांनी साकारलेला देखावा आहे आणि हा देखावा पाहण्यासाठी तालुक्यातून तसेच आसपासच्या परिसरातून लोकांची गर्दी होत असल्याचे दिसत आहे. एकच मिशन मराठा आरक्षण, चलो मुंबई असे लिहिलेले पोस्टर आपण पाहत आहात आणि गौरी गणपती गाडीवरती बसून मुंबईला आरक्षणासाठी चाललेले दिसत असल्याचे आपण पाहत आहात.